युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने वर्ष 2025साठी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, अर्जुन पुरस्कार जीवनगौरव, द्रोणाचार्य पुरस्कार, राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांसाठी 29 सप्टेंबर 2025पर्यंत अर्ज मागवले. मंत्रालयाच्या या संकेतस्थळावर सूचना अपलोड करण्यात आल्या. आता अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 28 ऑक्टोबर 2025वरून 4 नोव्हेंबर 2025 मंगळवारपर्यंत वाढविण्यात आली आहे. पुरस्कारासाठी पात्र खेळाडू, प्रशिक्षक, संस्थांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यांनी या समर्पित पोर्टलवर स्वतः ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना, भारतीय क्रीडा प्राधिकरण, मान्यताप्राप्त राष्ट्रीय क्रीडा महासंघ, क्रीडा प्रोत्साहन मंडळे, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकारे इत्यादींना देखील त्यानुसार कळविण्यात आले आहे. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दक्षता मंजुरी सादर करणे अनिवार्य आहे. 4 नोव्हेंबर 2025 मंगळवारनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.